आपण पाहत आहात national circle news.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही या यात्रेमध्ये आज आले आणि आमच्या कार्यक्रमाला एक आमचं सौभाग्य आहे का तुम्ही या कार्यक्रमाला एक उपस्थित झाले. आता तुमच्या म्हणजे तुमच्याकडून आम्ही काही जा- गोष्टी जाणून घेऊ. तुम्ही इतके मोठे प्रसिद्ध लावणी सम्राट आणि आमच्या इतक्या छोट्याशा कार्यक्रमात तुम्ही आज उपस्थित झाले, तुम्हाला याच्याबद्दल काय बोलायचं आहे?
अ, सगळ्या आधी माझ्या प्रेक्षकांना नमस्कार. आणि बहिरम बहिरमची यात्रा म्हटलं की सगळ्यात प्राचीन सातपुड्याच्या पर्वताशी असलेली ही सुंदर अशी यात्रा अ, आपल्या चांदूर बाजार तालुक्यामध्ये जिल्हा अमरावतीमध्ये भरतं. आणि या सातपुड्याच्या पायथ्याशी असलेली बहिरमबुवांची यात्रा म्हटलं की ही महाराष्ट्रातच प्रसिद्ध आहे. प्रोग्राम छोटा असो किंवा मोठा असो, शेवटी मला इथे दर्शनासाठी यायचं होतं. आणि आपल्या चांदूरबाजार तालुक्यात असलेली ही बहिरमची यात्रा, इथे बहिरमबुवा हे माझे कुलदैवत असल्याच्याने मी इथे नेहमीच दर्शनासाठी वर्षातून एकदा येतो आणि त्या माध्यमातून या प्रोग्रामही मला अटेंड करण्यात आला, त्यासाठी मी इथे अवश्य आलो.
स्वप्निल भाऊ, तुम्ही सर्व अख्ख्या महाराष्ट्रात, भारतात सर्व एवढे कार्यक्रम घेता, मला वाटते का तुम्ही तुमच्या एरियात, तुमच्या गावाच्या आजूबाजूला किंवा कुठं तुमचा कार्यक्रम झाला किंवा तुम्हाला करायचा आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
पहिली गोष्ट मला सांगायचं हे की गावाखेड्यात म्हणा किंवा शहरी भागात लावणी ही महाराष्ट्राची लोककला आहे आणि लोककला म्हणजे लोककलेकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे लावणीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खूप बदललेला आहे. तुम्हाला हे सर्व प महत्त्वाची गोष्ट मला सांगायचं आहे की लावणी बहिरममध्ये लावण्या किती फेमस होत्या आणि कालांतराने बहिरममध्ये लावण्या बद म्हणजे बंद झाल्या. त्याच्या त्याचं मेन कारण असं होतं की लावणीच्या मागे जे चालणारे अश्लील कामं होते त्याच्यामुळे ही लावणी बहिरममध्ये बंद झाली. पण आम्ही म्हणजे मी स्वतः एक पुरुष लावणी कलाकार असून मी पंधरा ते वीस कलाकारांची लावणीचा टीम चालवतो आणि मी लावणीला जे लावणीकडे बघण्याचे लोकांचा दृष्टिकोन आहे, जे लावणीकडे बघण्याचा जे लोकांचा हेतू आहे, मला तो चेंज करायचा आहे. लावणी म्हटलं की लावण्य, लावण्य म्हटलं की सुंदरता, हावभाव आणि आपल्या अदाकारीनं प्रेक्षकांना भुरळ पाडणे हेच लावणीचं मेन काम असतं. तर गावागावात ज्या लावण्या होतात, आम्ही प्रत्येक लावणी कार्यक्रमातून प्रेक्षकांना हेच सांगतो की लावणी महत्त्वाची काय आहे, लावणी म्हणजे काय, लावणी म्हणजे महाराष्ट्राची लोककला. आणि जेव्हा जेव्हा माझ्या अमरावती जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रात लावणी हे कार्यक्रम माझा लोकं घेतात तेव्हा मला अत्यंत खुशी होतं, कारण की लावणीवरचं प्रेम हे लोकांचं बघून मला खूप खुशी होतं. आणि मी हेच म्हणेल की प्रत्येक इथे लावणी हा प्रोग्राम घेण्यात यावा. एक ल लोककलेकडे बघण्याचा दृष्टिकोन जो लोकांचा आहे तो नक्कीच बदलेल आणि आम्ही बदलवण्याचा प्रयत्नही करू.
धन्यवाद स्वप्निल भाऊ, तुम्ही आमच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले.